आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मुंबई विमानतळावर आठवड्यातील सातही दिवस विमानसेवा सुरू करण्यासाठी स्लॉट उपलब्ध होत नसल्यानं तूर्त तरी आठवड्यातून पाच दिवस विमानसेवा सुरू राहणार आहे. रोजच्या विमानसेवेसाठी प्रवाशांना आणखी काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. पंधरा ऑक्टोबरपासून सोलापूर मुंबई विमानसेवेस प्रारंभ झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय नागरी विमान उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते विमानसेवेस प्रारंभ झाला. त्यानंतर प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रवाशांच्या वाढत्या प्रतिसादामुळे एक नोव्हेंबरपासून सोलापूर ते मुंबईसाठी रोज विमानसेवा सुरू करण्याचं नियोजन होतं. त्याबाबतची घोषणा संबंधित विमानसेवा कंपनीनं जाहीर केली होती. परंतु मुंबई विमानतळावर सात दिवसांचा स्लॉट मिळवण्यात अडथळा आल्यानं नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात रोज विमानसेवेसाठी प्रतीक्षाच करावी लागणार आहे. पहिल्या आठवड्यात पाच दिवस विमानसेवा सुरू राहणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यापासून राज्यात आठवड्यातील सातही दिवस विमानसेवा सुरू करण्यासाठी विमानसेवा कंपनीकडून सर्व स्तरावर जिकरीचे प्रयत्न सुरू आहेत. सोलापूर गोवा विमानसेवेला मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादाच्या पार्श्वभूमीवर आता फ्लाय एक्क्याण्णव विमान कंपनीकडून रोज विमानसेवा सुरू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. सध्या कंपनीकडे तीन एअरक्राफ्ट असून लवकरच कंपनीच्या ताब्यात चौथं विमान दाखल होणार आहे. चौथं विमान आल्यानंतर रोजची विमानसेवा सुरू राहणार आहे. आठवड्यातील सातही दिवस विमानसेवा सुरू होण्याची शक्यता याची सोलापूरकरांना उत्सुकता आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.